बोधिसत्व फाउंडेशन आणि महिला मदत केंद्राच्या वतीनं दिवाळीनिमित्त फराळ वाटण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या ताई आपल्यासाठी तुमच्यासाठी दिवाळीचा फराळ घेऊन आलेल्या आहे. तुम्हाला खायला आवडत फराळ? काय काय असते फराळामध्ये? दिवाळीच्या फराळात कोणकोणते पदार्थ असतात? शंकरपाळे, अजून चिवडा, अजून चकली, अजून करंजी, अजून अनारसे, अजून हाच तर सोडला तुम्ही गोल गोल पदार्थ, लाडू असते ना. असे वेगवेगळे पदार्थ आपण करून खात असतो आणि आपल्याला.
प्रज्ञाताई सेवा सेवा.
जीवन करिता अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन होये जाणीचे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. माझ्या वडिलांच्या माझ्यावरील प्रेमाबद्दल मी कृतज्ञ आहे. ते माझे पालन पोषण करतात. माझ्यासाठी त्यांना कितीतरी कष्ट पडतात. या जगात फुकट काही मिळत नाही. मला आई-वडिलांच्यामुळे कितीतरी गोष्टी सुलभतेने मिळू शकल्या. त्याचा उपयोग मी चांगला अभ्यास करण्यासाठी करीन. त्यांना कृतज्ञ राहील. त्यांना दुःख वाटेल अशी गोष्ट करणार नाही. त्यांना कमीपणा येईल असे वागणार नाही. त्यांच्या प्रेमाचे, कष्टाचे चीज करीन. त्यानेच माझे कल्याण होईल अशी खात्री आहे. हे देवा, हे ईश्वरा, तू मला सहाय्य कर.
चिवडा आवडला का? वडी आवडली का? चकली कशी झाली? कुडकुडीत झाली का चांगली? अजून काय तुमच्या ताटात? बर्फी आणि शेव. शेव कशी झाली? हो का? फराळ आवडला का सगळ्यांना? सावकाश खा आता सगळ्यांनी.
माझ्या आईवडिलांच्या माझ्यावरील प्रेमाबद्दल मी कृतज्ञ आहे. ते माझे पालन पोषण करतात. माझ्यासाठी त्यांना कितीतरी कष्ट पडतात. या जगात फुकट काही मिळत नाही.
मला वडिलांच्यामुळे कितीतरी गोष्टी सुलभतेने मिळू शकल्या. त्याचा उपयोग मी चांगला अभ्यास करण्यासाठी करीन. त्यांना कृतज्ञ राहीन. त्यांना दुःख वाटेल अशी गोष्ट करणार नाही. त्यांना कमीपणाने असे वागणार नाही. त्यांच्या प्रेमाचे, कष्टाचे चीज करीन. त्यानेच माझे कल्याण होईल अशी खात्री आहे. हे देवा, हे निसर्गा, तू मला सहाय्य कर.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
काय आपल्याला सवय नाही तर चटक्याची फरशी खूप गरम होती.